शेतकरी बांधवांनो, आज घोडेगाव म्हैस बाजारामध्ये आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाबा शेठ यांच्याकडे आता बुलढाण्याचे शेतकरी आलेले आहेत. तर बाबा भाई नमस्कार.
नमस्कार.
तर आज बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी किती म्हशी खरेदी केल्या आहेत आपण?
हे तीन म्हशी खरेदी केल्या.
तीन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता या कशा कशा भावाने खरेदी केलेल्या आहेत आपण या?
आता या दोन भाकडा आहेत.
बरोबर आहे, दोन बाकडा आहेत आता हे.
हा, या दोन भाकडा आहेत, 5-5 महिन्याच्या तपासून आहे.
हो हो हो
हे जोडा घेतला 2,14,000ला.
2,14,000ला जोडा घेतलेला आहे आता हे.
हो,
आता किती किती महिन्याचं सांगितलं आपण या?
या 5-5 महिन्याच्या पक्क्या आहेत.
5-5 महिन्याचं पक्क्या आहेत त्या.
हो, म्हशी बघा ना तुम्ही, मागून बघा.
दादा म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. दादा आपलं नाव काय, कुठले राहणार आपण?
दिलीप जाधव. आम्ही बुलढाणा.
आपलं नाव काय भाऊ?
शुभम भालेराव.
बरोबर. आता या तुम्ही यांच्याकडून तीन म्हशी खरेदी केलेल्या आहेत, आता कशा कशा भावाने खरेदी केल्या आहेत आपण आता हे?
या एक म्हैस 1,07,000च्या भावानं दोन म्हशी जोडा खरेदी केलेला आहे आणि एक म्हैस 1,40,000च्या भावानं तोलावरची म्हैस खरेदी.
बरोबर, तोलावरची म्हैस खरेदी केली. कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
व्यवहार एक नंबर आहे.
हो, आधी पण यांच्याकडून तुम्ही म्हशी खरेदी केल्यात म्हणून तुम्हाला
आम्ही तिसऱ्या वेळेस व्यवहार केला त्यांच्यासोबत. आधी दोन वेळेस म्हशी खरेदी केल्या, त्यांचा व्यवहार पटला म्हणून आम्ही परत बाजारावर आलो.
आलेले आहेत आपण. बरोबर. तुम्हाला कोणत्याही प्रकारची बळजबरी बाजारामध्ये तुम्हाला ज्या म्हशी आवडल्या
काहीच नाही. ज्या म्हशी आवडल्या आणि ज्या आमच्या किमतीत बसल्या त्याच म्हशी घेऊन गेलो.
त्याच खरेदी केल्या, ते बी एक योग्य दरामध्ये, योग्य दरामध्ये खरेदी केली आहे मित्रांनो.
अगदी योग्य दरामध्ये.
पाहू शकता पूर्ण बाजारामध्ये टॉपला म्हशी होत्या मित्रांनो.
तिथं बांधून द्या आता पहिल्या जागेवर.
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता 5-5 महिन्याच्या आहेत आणि शेतकरी बांधवांना पण आवडलं यांचा व्यवहार वगैरे एक नंबर आहेत गाडीच्या म्हशी आहेत मित्रांनो.
गाडीच्या म्हशी आहेत प्युअर.
एकदम क्वालिटी पहा मित्रांनो तुम्ही म्हशींची, एक नंबर क्वालिटी. पूर्ण जोडा खरेदी केलेला आहे मित्रांनो हा. आणि एक दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहे आता हे.
दुसऱ्या दुसऱ्या येताच ना भाऊ.
बरोबर. पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे पहा. आधी पण बाबा वैरागर यांच्याकडून यांनी पहिले दोनदा व्यवहार केलेला आहे, त्यांचा व्यवहार त्यांना आवडलेला आहे म्हणून परत आलेले ते व्यवहार करायला.
कसं आहे घ्यायचं?
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे म्हशींची. तीन म्हशी खरेदी केल्या आहेत. शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही, पावती वगैरे बनवून दिलेली आणि रोख कॅश व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता आता ही मोठ्या मापाची गाडी पण करून दिली, म्हणजे पूर्ण लोडपर्यंत इथे थांबलेले ते तुमच्याकडे.
एक म्हशी आता
बरोबर. आता ही बाजूची आता ही
त्यांची दावण सोडून थांबले.
हे बघा, हे दुधाची एक 8 दिवसात खाली होईल.
दुधाची आता ही क्वालिटी बरोबर मित्रांनो 8 दिवसाची खाली होणार आहे आता ही. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, पूर्ण बाजारामध्ये टॉपला म्हैस खरेदी केलेली मित्रांनो. ही तुम्ही साईज पहा मित्रांनो, मोठ्या मापाची. आता 8 दिवस बाकी होता हिला. पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
वडा
आता ही कशा भावाने खरेदी केली आपण ही?
1,40,000.
एक त्यांना विचारा भाऊ, तेच सांगते ना तुम्हाला, त्यांना पुढे परत विचारा.
1,40,000. बरोबर, 1,40,000च्या भावाने खरेदी केलेली. एक नंबर. आणि 8 दिवस बाकी येतात हिला.
8 दिवस बाकी आहेत.
काय दुधाला कसे येतात अंदाजे दोघा टाइमला ते?
दिन 14-15 लिटर दूध.
14-15 देणार. घ्या बरं पुढे जरा. ताई दुसऱ्या वेताला आहे काय?
हे तिसऱ्या
तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, साईज पहा, पूर्ण एक नंबर क्वालिटीच्या म्हशी. अशाच क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला बाबा शेठ यांच्या नावावर जर खरेदी करायची असेल म्हणजे शेतकरी बांधवांना कोणत्याच प्रकारची अडचण येत नाही, पावती वगैरे बनवून देतात आणि बाजारामध्ये तुम्हाला जी म्हैस आवडेल तीच खरेदी करून देतात. म्हणजे गोट्यावर पण आले 2.5 दिवस तरी तुम्ही खरेदी करून देणार.
गोठ्यावर जरी आले, हो गोठ्यावर जरी आले
आणि बाहेरच्या शेतकऱ्यांना राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी?
सगळे सोय भाऊ, आपलं रूम वगैरे सगळे.
2.5 दिवस आले तरी पण पावती वगैरे बनवून देता आपण.
हो, मुक्कामाची सोय सगळे, पावती बिवती सगळे, वाटाने कोणती अडचण येणार नाही.
बरोबर
आपण ते डॉक्टरचे सर्टिफिकेट ते सगळं बनवून देतो त्यांना.
बरोबर.
तर मग शेतकरी बांधवांना आता बोललेलं आहे, शेतकऱ्यांना व्यवहार आवडलेला आहे, तीन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार आता?
येणाऱ्या शेतकऱ्यांना एकच आव्हान देणार की जेव्हा पण येणार तेव्हा बाबा सेठला नक्की भेट द्या आणि त्यांच्याकडूनच व्यवहार करून घ्यावा.
हो, बरोबर, एक नंबर व्यवहार आहे.
एक नंबर व्यवहार आहे त्यांचा.
बरोबर. तर बाबा शेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव बाबा वैरागर, मोबाईल नंबर 7620262609.
बरोबर. शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. ज्या पण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.